मंडळी, ही दृश्य आपण पाहतो आहोत, ही दृश्य आहेत अंतरवाली सराटी या ठिकाणची. हातामध्ये पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचा फोटो घेऊन विजयाचा जल्लोष साजरा करणारे अंतरवाली सराटी येथील ओबीसी बांधव. मराठा समाज आणि ओबीसी समाज यांच्यामध्ये आता हे राजकीय युद्ध रंगत आहे. हातामध्ये पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचे बॅनर घेऊन अंतरवाली सराटी या ठिकाणी डीजे आणि फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये जल्लोष साजरा करण्यात आला. पंकजा मुंडे यांचा विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये विजय झाला आणि हा विजय आणि या विजयाच्या बद्दल अंतरवाली सराटी या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात आला. ज्या ठिकाणी Manoj Jarange पाटील यांचं उपोषण सुरू आहे त्या उपोषण स्थळाच्या अगदी बाहेरच डीजे लावत हा जल्लोष साजरा करण्यात आला. लोकसभा निवडणूक पार पडली. या लोकसभा निवडणुकीमध्ये बीड लोकसभा मतदारसंघामधून पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. ज्याला पाडायचंय त्याला पाडा असं Manoj Jarange पाटील म्हणाले होते. आता ज्या ठिकाणी ओबीसी समाजाचे उमेदवार होते अशा ठिकाणी त्यांचा पराभव हा निश्चितच या लोकसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला. परंतु भाजप हे आपला DNA OBC आहे असं म्हणत जनतेला साद घालत होतं आणि त्याच धर्तीवर पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन झालं. पण काल मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा ओबीसींबद्दल काय म्हटलेत ते ऐका.
मराठ्यांच्या दारात जाऊन डीजे वाजून जर शिव्या दिल्या तर मी तो त्रास सहन करणार नाही. त्यामुळं मराठ्यांच्या मतदारांनी ज्यांनी आमदारांनी मतदान केलंय त्यांनी त्या ओबीसीच्या नेत्याला नीट सांगायचं, मराठ्यांचा होणारा त्रास मी सहन नाही करू शकत. आणि मराठ्याचा मतदान घेऊन जे विधान परिषदेवरती आमदार झाले त्यांनी जर त्रास दिला तर ज्या मराठ्याच्या आमदारानं त्याला मतदान केलं होतं त्याला पहिला आम्ही पाडणार. आता जाहीर संभाजीनगरमधून सांगतोय, कारण कोणत्या विधान परिषदेच्या उमेदवाराला कोणत्या आमदारांनी मतदान केलंय ती मला आज 9 वाजता यादी येणार आहे. आपलं तर कचका असतो, आपण मीडिया समोर सांगत असतो सगळं. विधान परिषदेच्या कोणत्या आमदाराला कोणत्या मराठ्याच्या आमदाराने मतदान केलं, जर ओबीसीच्या मराठ्याच्या मतावर निवडून आला आमदाराच्या आणि मराठ्यांच्या गोरगरिबाला तो ओबीसीचा नेता मराठ्यांच्या आमदाराच्या मतावर निवडून येऊन त्रास देणार असला तर मतदान करणारा मराठ्याचा आमदारच पाडून टाकायचा. तो मतदान केलं म्हणून ते आमच्या मागे लागले. maharashtra तला कोणता ओबीसीचा नेता आता विधान परिषदेवर मराठ्याचा मतावर निवडून आला त्याला ह्या संदेशी, आज तुमचा नाही धकत बिट्या मराठ्याशिवाय कशाला विरोध करता?
तुम्हाला मराठ्या पुढं असं करावंच लागत, कशाला आमच्या नादी लागता.
तर मंडळी, हे होते Manoj Jarange पाटील. गेले कित्येक महिने Manoj Jarange पाटील मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळावं या मागणीसाठी अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषण करत आहेत आणि या उपोषणाच्या पार्श्वभूमीवर maharashtra आणि maharashtraतील राजकारणातील दिग्गज नेते यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी Manoj Jarange यांच्या मनधरणीचे असंख्य प्रयत्न आतापर्यंत केले आहेत. Manoj Jarange यांचं उपोषण अनेकदा सोडवण्यात आलं, त्यांना अनेकदा आश्वासनं देण्यात आली आणि अनेकदा त्या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी सरकार आग्रही असल्याचं वेळोवेळी सांगण्यात आलं. याच दरम्यान लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. मराठवाड्यामध्ये भाजप तसेच महायुतीला मोठं खिंडार या स्वरूपाने पडला. मराठवाड्यात महायुतीची केवळ एक लोकसभेची जागा निवडून आली, ती म्हणजे छत्रपती संभाजीनगर येथील. आता ही जागा देखील का निवडून आली, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये जे खासदार झाले ते आहेत संदीपान भुमरे. संदीपान भुमरे आणि Manoj Jarange यांच्यामध्ये किती सख्य आहे हे संपूर्ण जनतेला माहिती आहे. आणि याच धर्तीवर Manoj Jarange पाटील यांच्या उपोषणाला वारंवार भेट देत संदीपान भुमरे यांनी Manoj जरांगेंसाठी महत्त्वाचं काम केल्याचं काही विश्लेषक सांगतात. आणि त्यामुळे आणि त्याचबरोबर जातीय समीकरणं हे देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कामाला आली असं देखील काही जण सांगतात.
हॅलो.
अमर रहे, अमर रहे, मुंडे साहेब अमर रहे, अमर रहे, अमर रहे. मुंडे साहेब अमर रहे. नामदार पंकजाताई यांचा विजय असो, आमदार पंकजाताई मुंडे यांचा विजय असो. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. पंकजाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, पंकजाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
<laughs> तर रावसाहेब दानवे यांचा जालन्यामधनं पराभव झाला. त्याचबरोबर पंकजा मुंडे यांचा देखील बीडमधनं पराभव झाला. ज्या मंडळींनी किंवा ज्या नेत्यांनी मराठा आरक्षणाच्या विषयी मदत केली नसेल किंवा मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलले असेल अशा नेत्यांना अवश्य पाडा किंवा तुम्हाला ज्याला पाडायचं आहे त्याला पाडा अशा घोषणा मनोज जरांगेंनी लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी दिल्या होत्या. आता मराठा समाजाने त्याचा रोष हा ओळखून घेतला आणि त्या पद्धतीने या ठिकाणी मतदान झाल्याचं पाहायला मिळालं. यामध्ये रावसाहेब दानवे आणि पंकजा मुंडे यांचा लोकसभेला पराभव झाला, परंतु आता पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन हे भाजपने केलं आहे. त्यांना या विधानपरिषदेच्या निवडणुकीमध्ये यश मिळालं आहे आणि तोच जल्लोष अंतरवाली सराटी ज्या ठिकाणी मनोज जरांगे यांचं उपोषण सुरू आहे अशा ठिकाणी हा जल्लोष पाहायला मिळाला. ही आतिषबाजी, फटाके, डीजे, त्याचबरोबर ओबीसींच्या नेत्यांच्या समर्थनार्थ या डीजेवरती गाणे वाजवण्यात आले. ओबीसी समाजातील मंडळींनी अंतरवाली सराटी या ठिकाणी हा जल्लोष साजरा केलेला आहे.